ज्यांनी स्वकर्तृत्वाने काही काम केले असेल त्यांची यशोगाथा नवीन पिढीला वाचायला मिळाली पाहिजे, प्रदीपदादा वळसे पाटील. ज्यांनी स्वकर्तृत्वाने काही काम केले असेल त्यांची यशोगाथा नवीन पिढीला वाचायला मिळाली पाहिजे, असे प्रतिपादन भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन प्रदीपदादा वळसे पाटील यांनी शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथे केले. तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळ व शकुंतला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रणरागिणी पुरस्कार सन्मान सोहळ्याचं तळेगाव ढमढेरे येथे शनिवार दिनांक 18 जानेवारीला आयोजन केले होते. रणरागिणी पुरस्कार सन्मान सोहळ्यात भीमाशंकरचे व्हाईस चेअरमॅन प्रदीपदादा वळसे पाटील प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. विद्या सहकारी बँकेचे संचालक, शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे संचालक महेश बापू ढमढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण प्रसारक मंडळ व शकुंतला फाउंडेशन यांच्या संयुक्त यांच्या विद्यमाने दरवर्षी परिसरातील कर्तृत्ववान महिलांना रणरागिणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यावर्षी हा पुरस्कार चास कमांड शाखा अभियंता सौ प्रज्ञा विवेक जगताप थोरात, पुणे शहर पोलीस वैशाली पोपट भरणे ढमढेरे, बावधान पुणे येथील नियतक्षेत्र वनाधिकारी ऋतुजा हरिभाऊ भोरडे या तिघींना प्रदान करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमात बोलताना भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन वळसे पाटील म्हणाले, ज्या काही मान्यवरांचा इतिहास आपल्याला माहिती नाही, ते दिवंगत असतील किंवा आता समाजात प्रतिष्ठित असतील, ज्यांनी स्वकर्तृत्वाने काही काम केले असेल त्यांची यशोगाथा नवीन पिढीला वाचायला मिळाली पाहिजे. समाजाला एक चांगल्या पद्धतीचा अभिमानानं स्वतःच्या कर्तृत्वानं उभं राहता येईल हे काम या तीन रणरागिणींनी करून दाखवलंय. आपल्या सगळ्यांना प्रेरणा मिळेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम महेश बापू तुम्ही आयोजित केला आहे. प्रास्ताविकेत बोलताना शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे म्हणाले, समाजातील सर्व घटकांतील सर्व धर्म समभावाचं तत्व बाळगून सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केली आहे. या यशाच्या शिखरामध्ये आमच्या सर्व शिक्षक वृंदांचा मोठा सक्रिय वाटा आहे. विद्यार्थ्यांसमोर हा कार्यक्रम घेत असताना विद्यार्थ्यांना यातून प्रेरणा मिळते. ज्या सावित्रीच्या लेकी आहेत, ज्या जिजाऊंच्या लेकी आहेत, ज्या रमाबाईंच्या लेकी आहेत, अशा सर्व लेकींचा समाजामध्ये मान सन्मान करणं आमच्या शकुंतला फाउंडेशनचा खरा उद्देश आहे. रणरागिणी पुरस्कारार्थी सौ प्रज्ञा जगताप थोरात, वैशाली भरणे ढमढेरे, ऋतुजा भोरडे यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला जिल्हा परिषद माजी सदस्य राहुल पाचरणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरूर तालुका अध्यक्ष रवींद्र बापू काळे, शकुंतला फाउंडेशनच्या अध्यक्षा शोभाताई ढमढेरे, घोडगंगा साखर कारखान्याचे माजी संचालक कैलासराव सोनवणे, शिक्षण प्रसारक मंडळाचे मानद सचिव अरविंददादा साहेबराव ढमढेरे, तळेगाव ढमढेरे गावच्या सरपंच अंकिता भुजबळ, महाविद्यालयाचे प्राचार्य अर्जुन मुसमाडे, बाळासाहेब ढमढेरे, विवेक जगताप, रवींद्र जेधे, मुख्याध्यापक अशोक दहिफळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेचे प्राध्यापक कुंडलिक कदम व उपशिक्षक जालिंदर आखाडे यांनी केले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर.
आमचे सर्व शाळेचे प्राध्यापक असतील, मुख्याध्यापक असतील, उपमुख्याध्यापक असतील किंवा सर्व शिक्षक असतील, कॉलेजचा आमचा सर्व स्टाफ असेल, विद्यार्थ्यांना बदलत्या शैक्षणिक धोरणाच्या नुसार नवनवीन काय देता येईल आणि संस्थेचा आलेख कशा पद्धतीत शाळेचा आणि कॉलेजचा आणि इंग्लिश मिडियमचा वाढवता येईल याचा आटोकाट प्रयत्न करतात. या यशाच्या शिखरामध्ये आमच्या सर्व प्राध्यापक वृंदांचा मोठा सक्रिय वाटा आहे असं मी या ठिकाणी समजतो. आणि त्याच्यातनं आपण विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना समाजामध्ये चूल आणि मूलवरती मर्यादित न राहता समाजातील सर्व घटकातील सर्व धर्म समूहाचं तत्व बाळगून सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केली. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून संस्थेतील असणारे माजी विद्यार्थी असतील, तालुक्यातील असणाऱ्या माझ्या कर्तृत्ववान महिला असतील, यांचा सन्मान आपण संस्थेच्या वतीनं आणि शकुंतला फाउंडेशनच्या वतीनं रोहिबापू या ठिकाणी करत असतो. आणि आजचा हा स्तुत्य उपक्रम कुठंतरी कौतुकाची स्थाप मग माजी विद्यार्थ्यांनी असेल किंवा तालुक्यातील कुठल्याही घटकातील किंवा कुठल्याही समाजातील विद्यार्थ्यांनी असेल, त्यांच्या त्यांच्या भागामध्ये आपलं कौशल्य दाखवत असताना कुठंतरी त्यांचं कौतुक झालं पाहिजे ही भूमिका ठेवून ज्या सावित्रीच्या लेखी आहेत, ज्या जिजाऊंच्या लेखी आहेत, ज्या रमाबाईंच्या लेखी आहेत, अशा सर्व लेखींचा समाजामध्ये मान सन्मान करणं आमच्या शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून हाच खरा उद्देश आहे. आणि त्याच्यातनं आमच्या हा मुद्दाम कार्यक्रम संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या समोर घेण्याचा रोहिबापू की विद्यार्थ्यांना याच्यातनं प्रेरणा मिळते आणि माझे विद्यार्थी याच्यात निश्चित माझ्या मुली निश्चित भविष्य काळामध्ये या ठिकाणी येऊन या पुरस्काराला प्राप्त होतील हाच संदेश देण्याचा माझा प्रयत्न असतो. म्हणून आपण हा दरवर्षी कार्यक्रम आयोजित करत असताना प्रत्येकाला ज्यांना ज्यांना आपण या ठिकाणी पुरस्कार दिलाय त्यांचं निश्चित चांगल्या पद्धतीचं काम समाजामध्ये आजपर्यंत पाहायला मिळतंय. म्हणून डॉक्टर असतील, वकील असतील, जज असतील, प्रशासकीय सेवेमधले शाखा अभियंता असतील किंवा डॉक्टर्स असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, अशा अनेक विविध पदावरती आपल्या संस्थेमधनं ज्यांचा ज्यांचा सन्मान झाला आहे त्यांचं सर्वांचं नाव समाजामध्ये चांगल्या पद्धतीत घेतलं जातं. आणि या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची सर विनंती मी यांना सांगत नाही, आमचे सरच शिक्षकच तालुक्यातील सर्व विद्यार्थिनींचं नाव शोधून काढतात आणि त्यांना उपकृत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.